आम्ही आलो बुद्ध भीम टेकडी, तेव्हा भजे तळणं चालू आहेत, कोणी चहा पिते, कोणी काय करते. जय भीम ताई. बघा, दिसते कठीण चिवरदानचा कार्यक्रम. ते आमची मंडळी तिकडे चहा पिऊ राहिली, ते दिसू राहिले, चहा पिऊ राहिली.
6 वाजता बरोबर पूर्ण.
या मॅडम, सगळ्याच या, सगळेच जण दिसले पाहिजे. तू पण आई, तुम्ही पण.
5 वाजता सुरू झाली.
भीमटेकडी हिंगणी.
बरं, बरं, बरं.
हे पहा किती आई म्हाताऱ्यात, पण पहा सकाळी 4 वाजता, रात्री आल्या की सकाळी आल्या? हे पहा रात्री आल्या. पहा किती म्हातारे आहे, सांगा किती त्याले धम्माचं वाटते. काही काही लोक तर अजूनही बापा पंढरपूरले जातात.
हॅलो.
हो, हो. दिसते ना?
हॅलो.
एक द्या मला. काही एक चहा द्या, द्या. पाहिजा, पाहिजा सर. झालंय का? दिले का फेकून कप? कप दिले का फेकून? या चहा प्यायले. सकाळी 4 वाजतापासून आलो. चहा प्यायले, चहा प्यायले. थंडी भलकशी लागू राहिली ज्योतीले, ते पहा अंगावर घेऊन चहा पिऊ राहिली. सांगा, इतकी म्हातारी आहे जशी. संध्याबाई इकडे बघा, हे बा किती म्हाताऱ्या बाय अंगावर घेऊन घेऊन चहा पिऊ राहिल्या. या मग चहा प्यायले. पोलिसीन बाई घेतला का? काढला, काढला. जरा कप बंद कर. जय भीम.